नमस्कार शेतकरी मित्रांनो, Z9 मराठीमध्ये सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपल्याला समजून घ्यायचे 2 ते 3 किंवा 5 ते 6 प्रकारचे असे पिके जे आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये, आपल्या शेतीमध्ये ज्याची लागवड आपल्याला करायची, जबरदस्त पद्धतीचं उत्पन्न आपल्याला त्याद्वारे भेटणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. खूप दिवसानंतर आज आपला व्हिडिओ येत आहे. मित्रांनो, याची माहिती आपल्याला टप्प्याटप्प्याने एक एक पिकाची समजून घ्यायची आहे आणि याची पूर्ण लागवड पद्धत देखील आपल्या चॅनलवरती उपलब्ध असणार आहे. तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवायचा, बेल आयकॉन प्रेस करा, ज्याद्वारे चॅनलवर व्हिडिओ पडताच तुमच्यापर्यंत तिचं नोटिफिकेशन येऊ शकेल. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आणि पहिलं पीक आहे ज्याची आपल्याला लागवड करायची ते म्हणजे कोबी पिकाची आपण आता इथून पुढे लागवड करू शकतो. कोबी पीक लागवड करत असताना पाटपाण्यावरती, ब्लेडवरती, त्या पद्धतीने ड्रीपवरती 4 फुटी सरीचा वापर करून देखील आपण आपल्याला 1 बाय 1 अशा अंतरावरती कोबीचं पीक आपण लावू शकतो. ज्याच्यासाठी वीर 333 असो, सेंट असो किंवा अनेक अशा चांगल्या व्हरायटीचा आपल्याला कोबीची लागवड करायची. मित्रांनो, दुसरं आणि महत्त्वाचं पीक ते म्हणजे फ्लावरची लागवड देखील आपण त्याच पद्धतीने करू शकतो ज्या पद्धतीने आपण कोबीची लागवड करतो. 2 बाय 1 फुटावरती किंवा 2 बाय 1.5 वरती आपण फ्लावरची लागवड देखील करू शकतो. मित्रांनो, याच्यानंतर जे महत्त्वाचं पीक आणि तिसरं महत्त्वाचं पीक आहे ते म्हणजे काकडीची आपण लागवड करू शकतो. काकडी लागवड करत असताना चांगल्या व्हरायटीची निवड आपल्याला प्लॉटमध्ये करणं गरजेचं आहे. त्याचसोबत मित्रांनो, काकडीचे जे आहे 4 फुटी किंवा 5.5 फुटी सरीचा वापर करून 1.5 ते 2 फुटावरती आपण काकडीची लागवड देखील करू शकतो. 2 ते 2.5 फूट हा देखील अंतर एक योग्य अंतर असू शकतो. मित्रांनो, चौथं आणि महत्त्वाचं पीक आहे ते म्हणजे दोडक्याची लागवड आता इथून पुढे आपण करू शकतो. दोडक्याची लागवड करत असताना चांगल्या बियाणांचा वापर करूनच आपल्याला दोडक्याची लागवड करायची आहे. रानाची चांगली मशागत करणं गरजेचं आहे. त्याचसोबत मंचिंग पेपरचा योग्य वापर जर केला तर पुढे चालून पांढरी माशी आणि असे तुडतुडे मावा याच्यावरती आपण चांगल्या पद्धतीने कंट्रोल घेऊ शकतो. मित्रांनो, पुढचं आणि महत्त्वाचं पीक आहे ते म्हणजे भेंडीची लागवड देखील आपण इथून पुढे करू शकतो. भेंडी लागवड करत असताना 4 फुटी सरीचा किंवा 4.5 फुटी सरीचा वापर करून ड्रीपचा वापर करायचा आहे आपल्याला, ज्याच्यामध्ये आपण मध्ये अंतर किंवा तोडण्यासाठी आपल्याला सोयीस्कर अशी भेंडीही ठरू शकते. भेंडीसाठी देखील मंचिंग पेपरचा वापर केला तरी चालू शकतो. बिन मंचिंग पेपरची देखील भेंडी आपली आपण उत्पन्नामध्ये किंवा आपल्या प्लॉट शेतीमध्ये आपण घेऊ शकतो. पुढचं आणि महत्त्वाचं पीक आहे ज्याच्यामध्ये ब्रोकोलीची लागवड देखील काही ठिकाणी जिथे आपल्याला बाजारभावाचा अंदाज आणि त्यासोबत वाटाण्याची लागवड देखील आपण करू शकतो. वाटाण्याची लागवड करत असताना वाटाणा आपण पेरून आणि टोचून अशा दोन पद्धतीने वाटाण्याची लागवड देखील इथून पुढे करू शकतो. मित्रांनो, याच्या पुढचं आणि महत्त्वाचं पीक आहे टोमॅटो पिकाची देखील आपण इथून पुढे लागवड करू शकतो. टोमॅटो पिकाची लागवड करत असताना आत्ताचा बाजारभाव हा खूप कमी आहे, पण अंदाज तो अंदाज असू शकतो, पूर्ण भाव असेलच असं नाही. आपण चांगल्या पद्धतीचं नियोजन आणि उत्पन्नात देखील वाढ केली तर आपल्याला नक्कीच टोमॅटो पीक देखील फायद्याचं ठरू शकतं. मित्रांनो, हे होती काही महत्त्वाची पिके. आता पुढले जे पाटपाण्यावरती किंवा पेरून पिके आपण ज्याच्यामध्ये कोथिंबीर आणि मेथी अशा दोन पिकांची देखील लागवड करू शकतो किंवा याला पेरीद्वारे किंवा फुकून अशा दोन पद्धतीने याची लागवड आपण करू शकतो. ह्या पिकांची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगायची आहे. भेटूया कोणत्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, त्यासोबत जय श्रीराम.